आताची सगळ्यात मोठी बातमी, काँग्रेसला मोठे खिंडार पडणार, अजितदादा पंधरा आमदार फोडणार. काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षातील काही आमदार फुटीतरच्या मार्गेवर आहे. पूर्वी हे आमदार भाजपच्या संपर्कात होते, मात्र अजितदादा यांच्या सत्तेतील सहभागामुळे त्यांचा समावेश आता लांबला आहे. परंतु यातील काही आमदार आता अजितदादा गटाच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी नुकताच पक्षाला सोडचिठ्ठी देऊन एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. मात्र या आमदारांनी जातीय समीकरणे लक्षात घेऊन हे आमदार अजित पवार गटात जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. माजी मंत्री आणि बांद्राचे माजी आमदार बाबा सिद्दीकी हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गटात सामील होऊ शकतात अशी पक्षांतर्गत जोरदार चर्चा सुरू आहे. बाबा सिद्दीकी आणि त्यांचा मुलगा आमदार झिशान सिद्दीकी यांनी दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर बडा सिद्दीकी अजित गटात जाणार आजही सामील होणार अशा चर्चा रंगल्या होत्या. बाबा सिद्दीकी यांनी या चर्चेवर प्रतिक्रिया देताना, मला माहित नाही ही गोष्ट कशी समोर आली, पण आता आली आहे, मी जायचं असेल तर उघडपणे जाईन, लपून छपून जाणार नाही, जाण्याचा प्रश्न येतच नाही, मी काय बोलू असं म्हणत होते. तर त्यांचा मुलगा आमदार झिशान सिद्दीकी यांनी मी वडिलांच्या योजनाबद्दल बोलू शकत नाही, मात्र अजित पवार यांनी आपल्याला मुलाप्रमाणे वागणूक दिली, कठीण काळात त्यांनी मला साथ दिली आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईमध्ये काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड, माजी मंत्री अस्लम शेख, अमीन पटेल आणि झिशान सिद्दीकी असे चार आमदार आहेत. त्यातील आमदार अमीन पटेल हे मिलिंद देवरा यांचे कट्टर समर्थक मानले जातात. तर त्यातील झिशान सिद्दीकी आणि माजी मंत्री अस्लम शेख हे आमदार भ्रष्टाचार प्रकरणी अंमलबजावणीचा संचालनाची ईडी चौकशीला समोरे जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री नवाब मलिक यांना अजितदादा गटात प्रवेश दिल्यामुळे अजित पवार यांना भाजपची नाराजी ओढून घ्यावी लागली होती. तर मुंबईमध्ये अजितदादा गटाकडे मुस्लिम मतांना आकर्षित करून घेणारा चेहरा नाही, त्यामुळेच बाबा सिद्दीकी यांना आपल्याकडे खेचण्याची तयारी अजितदादा गट करत आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला सर्वात मोठा धक्का बसणार का, अजित पवार गट काँग्रेस फोडणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.